ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाड येथे अक्षता कलशाचे जल्लोषात स्वागत. कलश वेशभूषेतील श्री राम सीता यांची रथातून भव्य मिरवणूक. कुरूंदवाड येथे प्रभू श्री राम अक्षता कलशाचे जल्लोषात स्वागत झाले. कलश आणि वेशभूषेतील श्रीराम सीता यांची रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. नागरिकांनी टाळ मृदुंगाच्या निनादात लेझिम, झांज पथक आणि श्रीरामाच्या जयघोषात भव्य मिरवणूक काढली. ठिकठिकाणी फुलांचा वर्षाव देखील करत मंगल अक्षता कलशाचं स्वागत केलं. महिलांनी फुगड्यांचे फेर घेत आनंद साजरा केला.
कुरूंदवाड येथे समाज बांधवांनी राम, सीता, लक्ष्मण, भरत, हनुमान यांच्या वेशभूषा साकारलेल्या मुलामुलींच्या मिरवणुकीसाठी अश्वारूढ रथ तयार केला होता. हुबेहूब वेशभूषा पाहून नागरिक भारावले होते. मिरवणूक मार्गावर फुलांच्या रांगोळ्या आणि पायघड्या घातल्या होत्या. हलगी, वारकरी संप्रदाय, टाळ्यांच्या गजरात व धनगरी ढोल या सर्व वाद्यांसह असंख्य गावकऱ्यांच्या सहभागाने श्रीराम अक्षता कलशाची मिरवणूक फुलांच्या वर्षावात पार पडली. यावेळी श्रीराम रक्षा पठण करून आरती करून प्रसाद वाटप करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये सर्व बालगोपाळ, आबालवृद्ध भाविक भक्तांनी सहभाग घेतला होता. मिरवणूक गणपती मंदिरपासून भैरववाडीसह शहराला प्रदक्षिणा काढण्यात आली. सीताबाई पटवर्धन हायस्कूलचे विद्यार्थी, शहरातील मान्यवर, ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी शहरातील व बाहेरील वाहतूक बाह्य मार्गावरून काढली होती. तब्बल 4 तास शहरातून मिरवणूक सुरू होती. यावेळी शरदचंद्र पराडकर, ॲडव्होकेट विजय जमदग्नी, अमेय जमदग्नी, प्रफुल्ल पाटील, भरत बिडकर सह आदी मिरवणुकीत.